महाराष्ट्रात गुंतवणूक करणारे अनेक प्रकल्प यापूर्वीच परराज्यात गेले असताना आता अजून एक प्रकल्प परराज्यात गेल्याचं इकॉनॉमिक्स टाइम्स या वृत्तपत्राने दिलेल्या बातमीनं समोर आल्याचं ट्विट विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी करत याबाबत सरकारला दानवे यांनी जाब विचारला आहे. तसेच राज्यात येणारी गुंतवणूक कमी होत असल्यामुळे राज्य अधोगतीला जात आहे की काय अशी शंका व्यक्त करतात राज्याची प्रगती, तरुणांचा रोजगार दुसऱ्याच्या घशात घालण्याबाबत दानवे यांनी तीव्र अशी नाराजी व्यक्त केली आहे.
प्रकल्प महाराष्ट्राबाहेर गेला की काय अशा प्रकारची स्थिती आहे. जेल कंपनीचं क्रॅकिंग युनिट या महाराष्ट्रात होणार होतं अशा प्रकारची चर्चा होती संभाजीनगर किंवा दाभोळला, परंतु हे मध्य प्रदेशमध्ये हा प्रोजेक्ट गेल्याचं माहिती आहे. माझा maharashtra सरकारला प्रश्न आहे की या संदर्भात काही विचारणा केली होती का जेल कंपनीने? विचारणा केली असेल तर याचा विचार maharashtra सरकारने केला की नाही केला की हा केंद्राची कंपनी असल्यामुळे केंद्राच्या दबावामुळे हा मध्य प्रदेशला हा प्रकल्प केला आणि महाराष्ट्रात पुन्हा एकदा अन्याय झाला. तर या प्रश्नाची उत्तरं maharashtra सरकारने दिली पाहिजे.